नमस्कार मित्रांनो, बघू शकताय तुम्ही आज आपण रेड रेन कंपनीची सिस्टम लावली आहे. आपले रामनाथ भाऊ व सोमनाथ भाऊ ढेपले यांचे मामाश्री आहे हे नवनाथ निवृत्ती मोगरे, राहणार मॉडी. तर आपण त्यांना दोनशे लिटरचं सोलर लावलेलं आहे. प्रॉपर पद्धतीने इन्स्टॉलेशन झालेलं आहे. कोणत्याही पद्धतीने ट्यूब फुटलेली नाही आहे, टाकी डॅमेज नाही आहे. त्याचबरोबर आपण इनलेट देखील जोडलेला आहे, आउटलेट पण जोडलेलं आहे. वर बघू शकताय तुम्ही एअर पाईप देखील आपण पाण्याच्या टाकीच्या हाईटवर घेतलेला आहे, जेणेकरून पाण्याच्या टाकीच्या खाली असल्या कारणाने त्यातून पाणी पडत असतं, ते पाणी पडणार नाही यासाठी आपण त्याला देखील हाईट दिलेली. तर या पद्धतीने आपण सोलर आत्ता इन्स्टॉलेशन केलेलं आहे आणि भाऊंना आपण नॉर्मल असं पाणी गरम झालं हे दाखवलेलं आहे, पण प्रॉपररित्या ते पाणी तापलेलं नाही आहे. कारण सकाळी नऊ वाजता सोलर आपण इन्स्टॉलेशनला घेतलं, साडेदहा पावणे अकरापर्यंत प्रॉपर इन्स्टॉलेशन झालेलं आहे. त्यामुळे एक ते पाऊण तासामध्ये पाणी गरम होणं शक्य नाही आहे. तरी देखील प्रॉपर पाणी त्यांना संध्याकाळपर्यंत लक्षात येऊन जाईल. तर ज्यांना कोणाला नवीन सोलर घ्यायचा असेल त्यांनी नवनाथ भाऊला संपर्क साधला तरी चालेल, किंवा तुमच्याकडे रामनाथ भाऊ ढेपले आपले यांचा नंबर देखील असेल. तर जे काही असेल तुम्ही संपर्क साधा, तुम्हाला योग्य दरात आपण सोलर देऊ. धन्यवाद.